नमस्कार. आता सयाजी पाटलांना कोर्टात हजर केलेले असते आणि इकडे जानकीने ठरवलेलं असतं, काही होऊ दे, सयाजी पाटलाला आता ह्यातनं आपण बाहेरच पडू द्यायचं नाही, त्याला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. आणि त्यासाठी सौमित्र सुद्धा प्रयत्न करत असतो. सौमित्र म्हणत असतो, वहिनी तुझं म्हणणं अगदी बरोबर आहे, त्यांनी नानांना किडनॅप केली होती आणि त्यांनी ह्याच्या आधी सुद्धा आपल्याला काही कमी त्रास दिलाय, अशा माणसाला आपण आता बाहेर न पडून देणंच योग्य आहे. आता कोर्टात केस उभी राहिलेली असते. इकडे नानांचा वकील म्हणून सौमित्र काम बघत असतो. तर इकडे सगळे रणदेव परिवार हे कोर्टात आलेले असतात. ऋषिकेश बसलेला असतो, जानकी सुद्धा बसलेली असते. तर इकडे सयाजी पाटलाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलेलं असतं. मिलॉर्ड म्हणतात, चला तर आता केसला सुरुवात करूया. आता सयाजी पाटलासाठी त्याच्या लेकीने ऐश्वर्याने एक वकील नेमलेला असतो. तो सयाजी पाटलाच्या बाजूने केस लढणार असतो. तर इकडे बाकीचे सगळे वकील हा केसचा निकाल कसा काय लागतोय ते बघण्यासाठी बसलेले असतात. आता सौमित्र म्हणतो, मिलॉर्ड मला ना साक्षीदारासाठी साक्षीदार म्हणून जानकी रणदिवे यांना कोर्टात बोलवायचे आहे, त्यांना साक्षीदाराच्या पिंजऱ्यात बोलण्यासाठी तुम्ही परमिशन द्यावी. आता परमिशन मागताच मिलॉर्ड म्हणतात, हां परमिशन आहे, परमिशन ग्रँटेड. आता लगेच जानकी ही साक्षीदाराच्या पिंजऱ्यात येते. त्यानंतर आता सौमित्र प्रश्न विचारतो, मिस जानकी आम्हाला तुम्हाला असं विचारायचं आहे की सयाजी पाटलावर तुम्ही जे आरोप केलेत त्यासाठी तुमच्याकडे काही पुरावे आहेत का? त्यावर जानकी म्हणते, होय माझ्याकडे धडधडीत सगळे सच्चे पुरावे आहेत. अहो तुम्हाला काय सांगू, ह्या सयाजी पाटलानेच त्याच्याच तोंडून सगळं सत्य ओकलेलं आहे आणि त्याचे सगळे सत्याचे पुरावे माझ्याकडे आहेत. आता सयाजी पाटील हा निर्डरपणे तिकडे बघत असतो. सयाजी पाटलाला कसलाच डर नसतो. आता सयाजी पाटील हा घाबरलेला दिसत नाही हे बघून जानकीचा सुद्धा प्रश्न पडलेला असतो की ह्याला काही वेडबीड लागले की काय, आता ह्याला कोर्टात शिक्षा होणार आहे तरी सुद्धा हा घाबरलेला दिसत नाही. तेवढ्यात आता जानकी ही म्हणते, माझ्याकडे तसं रेकॉर्डिंग आहे ते मी रेकॉर्डिंग दाखवतो. आता सयाजी पाटलाने जे काही गरळ ओकलेले असते ती सगळी रेकॉर्डिंग जानकी कोर्टात दाखवते. आता कोर्टात ती गरळ ओकलेली रेकॉर्डिंग बघून सगळ्यांनाच हादरा बसलेला असतो. त्यानंतर आता सयाजी पाटलाचा वकील म्हणतो, मिलॉर्ड मला सुद्धा एक पुरावा सादर करायचा आहे, परमिशन मिळेल का? त्यावर मिलॉर्ड म्हणतात, हां परमिशन ग्रँटेड. आता सयाजी पाटलाचा वकील हा एक रेकॉर्डिंग कोर्टात दाखवतो. ती रेकॉर्डिंग अशी असते की नाना हे बोलत असतात की काहीही असो, मला असं वाटतंय माझ्या मागे जी किडनॅपिंग झाली ना त्यामध्ये बॉस म्हणून खाली सौमित्रच होता, सौमित्रानेच किडनॅप केलंय मला.
आता हा सगळा नानांचा आवाज असतो. आता सयाजी पाटील हसत असतो आणि सगळ्या रणदिवे परिवारांना धक्का बसलेला असतो की ही रेकॉर्डिंग आली कशी. आता नानांची खोटी रेकॉर्डिंग सयाजी पाटलांनी केलेली असते आणि सयाजी पाटलांनी च्या वकिलाने ही खोटी रेकॉर्डिंग कशी केली हे आता प्रश्न जानकीला पडलेला असतो. जानकीला आता खूपच राग आलेला असतो, कारण सयाजी पाटलाच्या वकिलाने खोटा पुरावा सादर करून आता मोठा गोंधळ आणलेला असतो. आता कोर्टात मोठा गोंधळ उडालेला असतो. आता जानकी पुढे काय काय करेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.